गाठी चालू होती आणि अनेक दिवसापासून चालू आहेत गावबंदी आहे त्याचा मी रिस्पेक्ट करते पण काही लोक आंदोलकांच्या नावाने ते आंदोलक नाही आहेत आणि त्या मराठा आंदोलकांना समर्थन आहे पण भाजपची लोकं आंदोलकांचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला ते बी जे पीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला मी संयमाने गाडीत बसली मी काही बोलली नाही माझी गाज होती त्यांना मी ते करू दिलं मग दा ते लिमिटच्या बाहेर गेला मग मी उलटले त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नकालावं पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला माझ्या गाडीची तोडफोड केली ते आंदोलक नव्हते पण आंदोलनात त्यांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करतात याचा आपण निषेध करूया आणि मला असं वाटतं की जयांगी पाटीलजीनी पण नोंद करावी भाजप कसा आहे ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा खरं तर शिकवण आहे काय आव्हान असेल मराठा समाजाला पण हे नव्हतेच आंदोलक नव्हते भाजपचे होते पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललं आहे संघर्ष चाललाय जो व्यवस्थित चाललाय आहे पाटलांच्या नेतृत्वामध्ये त्यांना हे गायबोट लावायचा बी जे पी प्रयत्न करतो 俺家过去这么滴学。